समाज, प्रत्येक तालुक्यातील सर्व धर्मगुरू आणि आज आम्ही सर्वजण माननीय कलेक्टर साहेबांकडे एक निवेदन सादर केलं. या निवेदनाचा उद्देश हा होता की आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत ज्या प्रकारचं निंदनीय, आक्षेपार्ह त्या ठिकाणी विधान केलं की जो धर्मगुरू इथून पुढे अशा प्रकारचं कार्य करेल त्याचा सैराट करावा, त्याला मी 11 लाख रुपयाचं बक्षीस देईन, अशा प्रकारचं निंदनीय वक्तव्य ज्या आमदाराने त्या ठिकाणी केलं, त्या आमदाराचा आम्ही संपूर्ण जळगाव जिल्ह्याच्या तर्फे या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी प्रगट करत आहोत. त्या प्रकारचं निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी सुपूर्त केलेलं आहे. त्यांच्या अटकेची, त्याचप्रमाणे त्यांच्या राजीनाम्याची त्या ठिकाणी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि इथून पुढे भविष्यामध्ये केवळ जळगाव जिल्ह्यातच नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये जेवढे ख्रिस्ती धर्मगुरू आहेत त्यांच्या केसाला जरी धक्का लागला, त्यांची जीवितहानी जर झाली तर त्या जीवितहानीसाठी किंवा त्या सर्व गोष्टींसाठी आमदार गोपीचंद पडळकरांनाच जबाबदार धरलं जावं, अशी कठोर मागणी आम्ही कलेक्टर साहेबांना ह्या ठिकाणी केलेली आहे. ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय समाज आहे. ख्रिस्ती समाजाने गेल्या 150 ते 200 वर्षामध्ये केवळ महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये अनाथालय, आश्रम, वेगवेगळ्या प्रकारचे मिशन हॉस्पिटल्स, त्यांच्या मिशनरी सेवा या ठिकाणी केलेल्या आहेत. भारताच्या आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये ख्रिस्ती समाजाचं फार मोठं योगदान आहे. हे सरकारने आणि संबंध महाराष्ट्राच्या असणाऱ्या शासनाने ते विसरता कामा नये. आम्हाला अभय द्यावा, आम्हाला आश्रय द्यावा आणि जो आमदार, जी लोक आमच्यावर घृणास्पद दृष्टिकोनातून पाहत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी विनंती ह्या असणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जळगाव जिल्हा पास्टर्स असोसिएशन आणि संपूर्ण ख्रिस्ती समाज यांच्या वतीने आम्ही ह्या ठिकाणी कठोर रीतीने करत आहोत आणि आम्ही जाहीर निषेध आमदार पडळकरांचा ह्या ठिकाणी प्रगट करत आहोत.